नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपल्याला बोटनेकचा डिपनेक करायचा आहे. खूप सुंदर डिझाईन तयार होणार आहे. तर हे हा आलेला आहे बोटनेक आहे तयार रेडीमेड ब्लाऊजला. तर त्याच्यापासून आपल्याला डिपनेक तयार करायचा, तर कसा तयार करायचा ते पाहूया. त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. चला तर आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, स्लीव्जलाही डिझाईनचे आलेले आहेत आणि गळ्यालाही डिझाईन आलेले आहे. तर त्यासाठी मी त्याचे दोन भाग कट काढून घेतले. टिप मारलेली होती त्यामुळे दोन भाग सुट्टे करून घेतले. आता आपण त्याची कटिंग पाहूया. उंची घेतलेली आहे 15 इंच, गळा रुंदी 2.5 इंच, मी स्क्रीनवर मापे पण दिलेली आहे. शोल्डर घेतले 5.5 इंच, मोंडा घेतलेला आहे 5 इंचाचा आणि जो आर्महोलचा आकार द्यायचा आहे त्यासाठी घेतलेला आहे 1.5 इंच. छातीचा भाग घ्यायचा, छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्या पुढे 1.5 इंचाचे शोल्डर घ्या, 1.5 किंवा 2 इंच तुम्हाला जे तुमच्या ॲडजस्टनुसार कपड्याच्या तुम्ही ठेवू शकता. एका फिटिंगचे माप 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. आता आपण त्याची कटिंग करून गळ्याचा आकार टाक काढायचा आहे. तर खालच्या साईडला मी 3 इंच घेतले रुंदीला आणि वरच्या साईडला 2.5 इंच घेऊन असा चौकोन बॉक्स करून घेतला. म्हणजे जसे आखले होते तसे कट करून घेतले. जशी आपल्याला गळ्याची डिझाईन आहे त्याप्रमाणेच फक्त गळा तयार करायचा आहे. जी डिझाईन आहे ती अजिबात खराब होऊ द्यायची नाही आहे, फक्त त्यापासूनच गळा तयार करायचा आहे. पहा, मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण शिलाई कशी करायची ते पाहूयात. चला आता आपण मशीनवर त्याची शिलाई पाहू. मी अस्तर आणि जो मेन फॅब्रिक आहे ते असे एकदम सेंटर काढून घ्यायचा आणि दोन्ही एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. म्हणजे आपल्याला जो मध्य आहे एकदम डिझाईनचा तो मध्य एकदम बरोबर येतो. खालच्या साईडला व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. तुम्हाला जेवढा गळा करायचा आहे तेवढे कापड मी व्यवस्थित असे ठेवून घेऊन पिना लावून घेतल्या. डिझाईनची उंची जेवढी आपल्याला लांबी उंची म्हणा किंवा लांबी म्हणा, तुम्ही काय जे म्हणत असाल ते जेवढी घ्यायची आहे तेवढी ठेवून आता जसा गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे मी पूर्ण शिलाई करून घेतली. बघा, खूप सावकाश पद्धतीने दाखवलेले आहे. तुम्हाला जे व्हिडिओ दाखवते मी तुमच्या लक्षात येते का, काही अडचण येते? जर अडचण येत असेल तर नक्कीच एक कमेंट करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हेही सांगायला विसरू नका, म्हणजे माझ्या लक्षात येईल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. हे पहा, मी जसा गळा होता पूर्ण जशी एम्ब्रॉयडरी केलेली होती त्याप्रमाणे टिप मारून घेतली आणि शिलाई मार्जिन सोडून कट करून घेतले. जिथे जिथे कॉर्नर आहे तिथे तिथे आपल्याला कट मारायचा आहे. असे जिथे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे कट मारून घ्यायचे. म्हणजे जे डिझाईन आहे ते एकदम फिनिशिंगने खूप सुंदर अशी येते. हे पहा, आता आतला भाग बाहेर काढून घेऊया, म्हणजे पलटी मारून घेऊयात. हे पहा, पलटी मारून घेतली. डिझाईन अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची, तुम्ही प्रेसही करून घेऊ शकता. हे पहा, आपली डिझाईन एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला जो खालची जे मी अस्तरवर दाखवलेले होते त्या पद्धतीचे मी पेपर कट करून घेतलेला आहे. तर तोच पेपर ठेवून आपल्याला त्याची कापड कट करून घ्यायचे आहे. तसं पेपर व्यवस्थित ठेवून घेऊन मी एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून टाकला आणि अस्तर आणि दोन्ही मेन फॅब्रिक असे दोन्ही पार्ट मी कट करून घेतले. आता दोन्ही जॉईन करून घेऊयात. असे व्यवस्थित ठेवून जॉईन करून घ्यायचे. हे बघा, माझे दोन्ही पार्ट जॉईन करून झाले. आता ह्याच्यासाठी मी रेडीमेड पायपिंग वापरलेली आहे, तर ती कशी जॉईन करायची ते पाहूयात. आणि आपण हा पार्ट कसा ब्लाऊजला जोडायचा तेही संपूर्ण पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण डिझाईन लक्षात येईल ही डिझाईन कशी तयार केलेली आहे. म्हणजे ब्लाऊज शिवताना तुम्हाला काहीच अडचण पडणार नाही. हे पहा, एक साईडला जोडून झाली. आता छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आणि हा छोटे छोटे कट्स मारून घेतले आणि आता जी पायपिंग आहे ती व्यवस्थित लावून घेतली. पहा, खूप सुंदर अशी पायपिंग दिसते. तर एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेतले. आता वरच्या साईडला लेस लावणार आहे मी. ते जी मॅचिंग आहे थोडीफार, एकदम एक परफेक्ट तर नाही आहे पण थोडीफार मॅचिंग होते, ती लेस लावून घेतली. पूर्ण लेस लावून झालेली आहे. आता आपण हे पार्ट दोन्ही पार्टला लेस लावून झाली. आता हे पार्ट आपण ब्लाऊजला जॉईन करूया. तर जॉईन करताना पहा, असे व्यवस्थित जसे मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे आधी चेक करायचे की आपले पार्ट बरोबर तयार झालेले आहेत का नाही. आणि मी जो वरचा भाग आहे तो एक्स्ट्राचा अस्तरचा जो एक्स्ट्राचा भाग आहे ते मी तसाच ठेवलेला आहे, कारण कशामुळे ते पहा तुम्ही पुढील मी जॉईन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कशामुळे ठेवलेला आहे. पहा, टाचण्या लावून घेतल्या. आता आपल्याला दोन्ही पार्ट आपण जॉईन करून घेऊया. जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जॉईन करून घ्यायचे. दुसराही भाग जॉईन करून घ्यायचा.
मागे पुढे करून मशीन असं लॉक करून घेतले आणि टिप मारून घेतली. पहा, खूप सुंदर डिझाईन तयार झाले. आता ही पार्ट जो आपण एक्स्ट्राचा ठेवला होता, तर तुम्हाला जी आपण कटिंग केलेला किंवा जॉईन केलेला भाग जो आहे तो एकदम व्यवस्थित जोडता यावा ह्याच्यासाठी मी एक्स्ट्राचा भाग जो वरचा ठेवलेला होता आता कट करून घेतला. म्हणजे आपली गळारुंदी जी आहे ती इकडे तिकडे अजिबात होणार नाही, त्यासाठी मी ही ट्रिक वापरलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. पाटक्स मारून घ्यायची आणि खालची जी पाठीची पट्टी आहे कंबरपट्टी ती लावून घेऊयात. पाटक्स मारून झाले, आता पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. मी 1 ते 1.5 इंचाची पट्टी काढून खालच्या साईडला दुमडून घेऊन पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि पट्टी लावून घेतली. हे पहा, मी पट्टी लावताना जी पट्टी लावलेली आहे त्या पट्टीला मी प्लेट मारलेले आहेत, 1-2 प्लेट टाकलेले आहेत. त्या प्लेट कशासाठी टाकल्या हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आतल्या साईडला दुमडून एक मोठ्या नंबरची टीप मारून घेतली, याला तुरपाई करायची आहे. चला तर मग ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, कस्टमरला तो खूप आवडली, तुम्हाला आवडली का नाही नक्कीच कमेंट करा.